आमच्या गावात सध्या भाजप शिवसेनेकडच्या बाजूने कल बऱ्यापैकी जास्त आहे.
निरा उजवा फाटा क्रमांक पाच आहे, त्याला नऊशे पस्तीस कोटी रुपये दिले.
येईल की मोहिते पाटील.
निंबाळकर यायला पाहिजे. वातावरण निंबाळकर साहेबांना पोषक आहे, चांगलं आहे.
तुम्हाला काय वाटतं सर?
निंबाळकर साहेब निवडून यायला पाहिजे. निंबाळकर निंबाळकर आले.
निंबाळकर आले पाहिजेत. निंबाळकर आले पाहिजेत.
निंबाळकर.
इलेक्शन करतोय तसं खासदारचं काय काम असतं हे निंबाळकर साहेबांच्या माध्यमातून समजलं.
हा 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 बर बर
निंबाळकर साहेब फिक्स मध्ये येणार.
नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आता येलमर मंगेवाडी, तो हा कुठला रस्ता आहे आपला? सोनलवाडी रस्त्यावरती आपण इथं चौकामध्ये आहे. हा रस्ता पुढे आजनाळ्याला जातो. तर लग्नाचं कार्य समोर इकडं आहे आणि येलमर मंगेवाडीचे ग्राम ग्रामस्थ आपल्यासोबत सध्या आहेत. जरा थोडं पाठीमागून घे, सर्व येऊ दे. तर हे सर्व लग्नाला जाणारे ग्रामस्थ आहेत, तर त्यांचं मत जाणून घेण्यासाठी त्यांना आपण थांबवलेलं आहे. सात तारखेला मतदान आहे, अगदी जवळ आलेलं आहे माढा मतदारसंघ. आणि तालुक्यामध्ये आपण सर्व ठिकाणी जाऊन गावातील लोकांचा ग्राउंड रिपोर्ट, काय त्यांचं मत आहे, कोण निवडून येईल हे विचारून घेतो आहे. तर आपण सुरुवात करू या ठिकाणी. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा सर.
नमस्ते, प्रकाश सोळशे, येलमर मंगेवाडी.
बरं, आता वातावरण चालू आहे निवडणुकीचं. माढा मतदारसंघामध्ये दोन मातबर उमेदवार आहेत, एक मोहिते पाटील आणि दुसरं नाईक निंबाळकर. तर काय हवा आहे सध्या तुमच्या गावात किंवा ओव्हरऑल तालुक्यामध्ये कसं वातावरण आहे?
आमच्या गावात सध्या भाजप शिवसेनेकडच्या बाजूने कल बऱ्यापैकी जास्त आहे.
बर बर.
आणि दुसरी गोष्ट, लोक आता हे पश्चिम महाराष्ट्रातली हुशार झालेले आहेत.
हा हा हा.
पन्नास वर्षापासून आमच्या तालुक्याचा वनवास केलेला आहे ह्या मोहिते पाटलांनी.
बर बर.
लोकांनाच माहिती आहे मतदान कुणाला करायचं ते. त्यांनी बऱ्याच वेळा डावं उजवं, साठ टक्के तिकडं पाणी, चाळीस टक्के इकडं पाणी, पाणी चाळीस टक्के पण दिलेलं नाही. कॅनलची कामं अपुरी ठेवली आहेत.
बर बर बर.
पाण्याच्या बाबतीत भयंकर हाल केलेला आहे, रस्त्याच्या बाबतीत भयंकर हाल केलेला आहे, निधीच्या बाबतीत भयंकर हाल केलेला आहे. त्याच्यामुळं लोकांना कळतंय, लोक अडाणी नाहीत, लोकांना सांगायची गरज नाही. इतक्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात लोक हुशार झालेले आहेत,
हुशार झाले आहेत. म्हणजे सध्याचं वातावरण हे नाईक निंबाळकर भारतीय जनता पार्टीसाठी तुमच्या गावामध्ये पोषक आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
वातावरण नाही निंबाळकराच्या बाजूला. हा, आम्ही शिवसेनेच आहे, तरी सुद्धा आम्हाला भाजप सध्याच्या काळात चांगलं वाटतंय म्हणून आम्ही भाजपला.
बर बर बर. शिवसेनेमध्ये दोन गट आहेत, त्याच्यामध्ये कुठल्या गटाला तुम्ही आहात?
बापू शहाजी बापूंच्या गटाला आहे.
शिंदे गटाला. बर बर बर
आणि नदीला पाणी ह्या काळात सोडलेलं आहे, जसं की पावसाळ्यात सुद्धा नदीला पाणी नसते.
बर बर. पण काय लोकांचं असं म्हणणं आहे की निवडणुका समोर आल्या आहेत, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे पाणी सोडलेलं आहे. खरं तर फेब्रुवारीमध्ये सोडायला पाहिजे होतं, परंतु आता काय म्हणणं आहे?
पाठीमागच्या आठ महिन्यापूर्वी पाणी नदीला सोडलेलंच होतं ना, कॅनलला सोडले, नदीला सोडलेलं आहे.
हा, पण दुसऱ्या दुसऱ्या वेळेस फेब्रुवारीमध्ये यायला हवं होतं, ते आलं नाही. आता निवडणूक
पाठीमागं पुढं झालेलं आहे, कायमस्वरूपी पाणी केलेलं आहे, असं जी आर वगैरे काढलेलं आहे.
हा, म्हणजे हे निवडणुकासाठी सोडलेलं नाही असं तुम्हाला
कालवा कालवा
नाही नाही, कायमस्वरूपी नदीला पाणी सोडलेलं आहे मुख्यमंत्री साहेबांनी आणि बापूंनी.
म्हणायचं आहे. ओके ओके
त्यांना ह्या नवीन चालू खासदार जे होते फडणवीस ह्याचे निंबाळकर साहेब, त्यांनी यात आग्रहाकानं भाग घेऊन केलेला आहे.
ओके सर, धन्यवाद. सर तुम्हाला काय म्हणायचं सर, काय वाटतंय सध्या?
मला काय म्हणायचंय, काँग्रेस राष्ट्रवादीची जी काही मागं सत्ता होती ह्या सत्तेनं दुष्काळी भागाला फक्त मलमपट्ट्या केल्या.
हम्म, हम्म.
गरजेपुरतं द्यायचं, ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी छावण्या द्यायच्या, फार तरी टँकर पुरवायचे, पण भरघोस जखम भरून येण्यासाठी जे काय सात्विक त्याच्यात द्यायला पाहिजे त्याप्रमाणे इथला दुष्काळ हटवण्यासाठी काहीतरी भरघोस असा निधी देऊन इथला दुष्काळ हटवावा असं त्यांनी कुठलंच काम केलं नव्हतं.
हा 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 म्हणजे कायमस्वरूपीच्या ज्या उपाययोजना आहेत त्या केल्या नाहीत.
योजना पाहिजे त्या करत नव्हते.
बर बर
मग आमची मागणी त्यांच्याकडे होती, पण ते निधी अभावी सगळ्या त्यांच्या योजना त्यांनी केलेल्या अर्धवट बंद पाडून ठेवल्या होत्या, निधी देत नव्हते.
बर बर
दोन हजार चौदाला ज्या वेळेला भाजप सरकार आलं आणि गडकरी साहेबांनी अशा जी योजना यांनी बंद पाडल्या त्या त्याच्यासाठी आमच्या या योजनांना पैसे त्यांनी मुबलक दिले.
हा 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 हम्म
आकडेवारी सुद्धा तुम्हाला सांगतो, आमचा निरा उजवा फाटा क्रमांक पाच आहे, त्याला नऊशे पस्तीस कोटी रुपये दिले आणि त्या टेंभू योजनेला पाच हजार कोटी दिले.
हम्म बर
त्यामुळं ही एवढ्या पैशाचे कामं होऊन पुढं पाणी येऊ लागलं, पाणी आणता यायला लागलं.
हम्म हम्म
त्या लोकांनी काय केलं होतं, योजना करायच्या पण अर्धवट ठेवायच्या. तसं जर बघितलं तर आम्ही निरा उजव्यावर एवढा अभ्यास केलाय, ही योजना ज्यावेळी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पुलोद सरकार असताना त्यांनी काढली, ही अवघ्या सतरा लाखाची योजना होती.
हम्म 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 हम्म
ही आज चाळीस पन्नास वर्ष झाली तरी योजना पुऱ्या होत नाहीत. आणि मग इथला दुष्काळ कसा हटणार? साधी सोपी गोष्ट होती, तुम्ही छावणी जिथं द्यावं लागते तिथं पाणी द्या आणि त्या शेतकऱ्यांना तिथल्या उद्योगधंद्याला भरारी येईल. तुम्ही मलमपट्ट्या करून काही उपयोग आहे का? आम्हाला छावणी दिली, कुठंतरी रेशनिंग दिलं थोडंसं, ती जनावरं त्या छावणीवर जगत नाहीत, ती जनावरं मरून जातात, पशुधन बी नष्ट होतं, प्रपंच नष्ट होतात, शेती करणं जगणं अवघड होतं.
हम्म हम्म
आमचा विरोध त्याला होता, आम्हाला दुसरा विरोध काही नाही. आम्हाला भाजपचंच प्रेम यावं याच्यासाठी काय येतंय, तर आज आमची शेती फलद्रूप झाली, आम्हाला जनावरांसाठी चारा करता येऊ लागला.
हम्म
काही लोकांनी फळबागा जोपासल्या, आमच्या फळबागा उद्ध्वस्त झाल्या होत्या.
नाही पण आठ आठ महिन्यातून पाणी आले, तुम्ही म्हणताय की त्या पाण्यामुळं.
त्या नदीचं पाण्याचं ही टेंभू योजना आहे आणि निरा उजवा फाटा सांगोला ब्रँच पाच कंटिन्यू तीन महिन्याला आमची पाळी बसती.
हा हा बर, ते तुम्हाला पाणी कंटिन्यू येतंय.
सगळ्याला माहिती आहे, आमच्यातले प्रत्येक लोकांना माहिती आहे, आमची मे एंडला पाळी येणार, जानेवारी ती आणि खरीपची बरोबर ऑगस्टला पाळी येते, की ती सुद्धा सत्तावीस दिवस बत्तीस दिवस हा कॅनॉल चालतो.
हम्म. नाही पण दोन हजार चौदाचं तुम्ही म्हटला, दोन हजार चौदाला आपल्या माढा मतदारसंघातून मोहिते पाटील जे राष्ट्रवादीच्या याच्यातून निवडून आले होते.
हो,
मग त्यांच्या काळातच ही योजना झाली असं नाही होत का?
योजना त्यांच्या काळात त्यावेळेला ह्या पाणी देण्याचं त्यावेळेला बीजेपी सरकार होतं, फडणवीस मुख्यमंत्री साहेब होते आणि त्यांनी
नाही, म्हणजे पाणी तर त्या काळात आलं. हा पाणी खासदारांनी आणलं का आमदारांनी आणलं? तुम्हाला काय म्हणायचं, महाराष्ट्र शासनाचं आहे का केंद्राचं?
केंद्रातून मोदी सरकारनं पैसे दिले आणि त्याची इथं जे नियोजन केलं ते बीजेपी सरकार, फडणवीस सरकारनं नियोजन केलं.
नाही, पण केंद्रातून जर पैसे येत असतील तर मग ते खासदार निधीतूनच किंवा खासदार तर्फेच येतील असं
खासदार तर्फे येणारा निधी वेगळा आणि अशा सर्व महाराष्ट्रातल्या योजनांना येणारा हा तिथल्या सरकारचा निर्णय. बत्तीस हजार कोटी
महाराष्ट्र शासनाचा निर्णय.
हा, महाराष्ट्र सरकारनं स्वतः ही सगळ्या योजना त्यामध्ये घातल्या आणि तो पैसा उपलब्ध केला.
बर, त्याच्यामध्ये पण उद्धव ठाकरे यांचा पण त्या सरकारमध्ये भाग होता.
हो, भाग होता.
आता ते बीजेपी बरोबर सध्या नाही, मग आता सध्या ते विरोधामध्ये आहेत.
हो,
मग त्यांचा याच्यामध्ये वाटा आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
आम्ही वाटा त्यांचा आहे ही ना मान्य करणार नाही. काही काळ बीजेपी आणि शिवसेना संपती होती, त्यांच्या दोन पक्षामध्ये काही निर्णय झाले, ते विभागले गेले, तो प्रश्न सगळे गौण आहेत. आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याला ज्याच्या वतीनं काम होतं त्याला आम्ही बघतो. तुमचा तुमचा राजकीय का कोणाचा काय असतील उद्देश त्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आम्ही कुठल्या पक्षाला, राजकीय पक्षाला, इतर पक्षाला काही म्हणत आहे. तुम्ही फक्त कमी पडलाय. आम्हाला काँग्रेस राष्ट्रवादी ही दुष्काळी भागाला समृद्ध करण्यासाठी कमी पडली. एकट्या सांगोल्यामध्ये नाही, आजूबाजूला आमच्या आटपाडी तालुके आहेत, कवठे महांकाळ तालुके आहेत. आम्ही सगळीच ही जवळची मंडळी अशी वन वनवासी म्हणतो ना अशी होतो. फक्त आम्हाला आदिवासी म्हणलं जात नव्हतं, एवढाच फक्त फरक आमचा होता. कारण आम्ही सहा महिने फॅक्टऱ्या करायच्या, त्यांचे ऊस तोडायला जायचे, सहा महिने इथं प्रपंच करायचा, अशी अवस्था आमची होती. त्या सरकारनं आम्हाला कधी काही दिलंच नाही, त्यामुळं आमचा विरोध आहे त्यांना.
धन्यवाद. तर महत्वाचा मुद्दा पाणी प्रश्न आणि शेतकऱ्यांचा प्रश्न हा निवडणुकीचा मुद्दा आहे असं यांचं मत आहे. आणखी आपण इथं बरेच लोक आहेत, त्यांना विचारू. सर, तुम्हाला काय वाटतं,
काय नाही, पाणी आलं पाहिजे एवढं समाधान.
कोण निवडून येईल सध्या? काय ओके ओके, धन्यवाद.
निंबाळकर यायला पाहिजे.
सर, तुम्हाला काय वाटतं, कसं आहे वातावरण सध्या?
वातावरण निंबाळकर साहेबांना पोषक आहे, चांगलं आहे.
बरं, म्हणजे पाणी आलं, मग तुमच्या या दहा पंधरा गावांसाठी पाणी आलं, पण बाकीच्या लोकांचं असं म्हणणं आहे की हे पाणी फक्त निवडणुकासाठी सोडलेलं आहे.
नाही ना, हा तालुक्यालाच पाणी आलेलं आहे. पाच नंबर कॅनलचं बी पाणी आहे, नदीचं बी पाणी आहे.
हा हा
आता उजनीचं दोन टीएमसी ते बी पाणी मंजूर झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे
काम प्रगतीवर चालू आहे, होतील आता.
निंबाळकर निंबाळकर साहेब निवडून आले पाहिजे असं तुमचं?
शंभर टक्के निंबाळकर साहेब येणार.
धन्यवाद सर. तुम्हाला काय वाटतं सर?
निंबाळकर साहेब निवडून यायला पाहिजे.
निंबाळकर साहेब, त्यांनी पाणी आणलं.
पाणी आणलं.
ओके साहेब, तुम्हाला काय वाटतं?
तीच वाटतं निंबाळकर त्या सरपंचाला जाऊ दे.
निंबाळकर आले पाहिजे. घेतो घेतो सरपंच साहेब,
निंबाळकर आले, निंबाळकर.
निंबाळकर आले पाहिजे. ओके, धन्यवाद. आपल्या बरोबर आता सध्या यलमर मंगेवाडी गावचे सरपंच माजी सरपंच आहेत, तर त्यांचं काय मत आहे आपण सर काय वाटतं तुम्हाला?
माजी सर.
हे आता निवडणुकीमध्ये आता मी जसं इलेक्शन करतोय तसं खासदारचं काय काम असतं हे निंबाळकर साहेबांच्या माध्यमातून समजलं की खासदारचं एक मतदारसंघात काम असतं, हे या खासदाराने दावून दिलं.
हा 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 बर बर हम्म.
पाण्यासंदर्भात जर विरोधक म्हणतात की इलेक्शनच्या तोंडावरती पाणी सोडलं, पण आजपर्यंत इलेक्शन तोंडावर नव्हती, पाणीच बघायला मिळालं नाही आम्हाला कधी, कधीच बघायला मिळालं नाही.
तोंडावर पाणी सोडलं, बरोबर, कधीच नाही, हा हा
मग विरोधकांना काय त्यांच्या पुढे नाही आज बोलायला.
म्हणजे तोंडावर तर काय असं ना, पण पाणी तर बघायला भेटलं.
मग त्यांनी पाणी आलं, पाणी आलं, पाणी नदीतून पोचू शकतं हे आम्हाला समजलं.
बर बर
आज इतका दुष्काळ आता जे आपण बघतो या ठिकाणी की खूप भयान परिस्थिती आहे इथं.
बर
आणि काय लोक विरोधक म्हणतात की नदीला पाण्याला हे करणार, पण ज्यावेळेस एक योजना करते दुसरी योजना करायला काहीतरी वेळ आपल्याला द्यायला लागतो.
हम्म हम्म.
ते आपण निश्चितपणे निंबाळकर साहेबांना वेळ देऊन ह्या पाच वर्षाच्या माध्यमातून त्याच्या पूर्ण पाण्याचा विषय निश्चितपणे संपेल. त्यांची जी योजना आहे खूप सुंदर योजना आहे, खूप चांगलं नियोजन आहे, खूप त्यांचे एक प्रशासनावर पकड पण आहे.
पण तुमच्या या भागातला विषय थोडासा तुम्हाला पाणी आलं असं तुम्ही म्हणताय, पण आणखी तालुक्यामध्ये बरेच बहात्तर गावं आहेत, काही गावामध्ये सध्या टँकरनं पाणी चालू आहे असं परवाच्या सभेमध्ये जेव्हा शरद पवार आले त्यावेळेस टँकरनं बापूच्या गावालाच पाणी चालू आहे असं एक दोघ जण बोलले.
आता हो हो
आता त्याची काय आम्ही शहानिशा केलेली नाही, पण ते बोलले हे तुम्हाला मी विचारतोय की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न टँकरनं सध्या तालुक्यामध्ये, आता कमलापूरमध्ये एक दोघं बोलले, आम्ही आता तिथून आलो की टँकरनं पाणी चालू आहे, मग तुम्ही पाणी आलं जे म्हणताय तर ते कितपत योग्य आहे?
पिण्याचं पाणी चालू,
आम्ही पवार साहेब म्हणाले की थोड्याच भागाला पाणी मिळालं.
पिण्याचं पाणी वेगळं पडेल.
आम्ही पवार साहेबांना खूप मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं होतं.
हा हा
मग पवार साहेबांनी पाच वर्षात किती पाणी दिलं हा बी त्यांनी त्याचा विचार करायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे.
बरोबर बरोबर, अभ्यास केला पाहिजे, विचार केला पाहिजे.
विजय विजयसिंह मोहिते पाटलाला पण आम्ही निवडून दिलं. आम्ही पळालो, खूप मतदान केलं, लोकांना समजून सांगितलं की आम्ही माळशिरस सारखी अकलूज सारखं सांगोला करू, पवार साहेब म्हणजे बारामती सारखं सांगोला करू. त्यांनी काय केलं मग? त्यांच्या पाच वर्षात
म्हणजे मोदी लाटेमध्ये सुद्धा मोहिते पाटील निवडून आले होते इथून, बरोबर.
निवडून आले होते, मग त्यांनी काय केलं मग त्या पाच वर्षात? त्यांना माळशिरस अकलूज सारखं करता आलं नाही का? ते किती वेळा सांगोला आले, किती पाणी सोडलं?
हम्म
इलेक्शन तोंडावर तर त्यांनी सोडायला पाहिजे होतं. माळ मावळच्या सुरेश शरद पवार साहेबांनी शपथ घेतली, ह्यांनी बी त्यांनी त्याचा कुठंतरी विचार करायला पाहिजे की आपण काय म्हणलो होतो, आपण कितपत काम केलं माढा मतदारसंघामध्ये, आणि दुसऱ्याला नावं ठेवायची. त्यांनी आणलं पाणी, कसं आणलं, किती दिवसासाठी आणलं, हे त्यांनी माप काढायला नाही पाहिजेत मला वाटतं. आज आज शेतकरी खूप संकटात असताना त्यांनी मार्ग काढून पाणी आणलं.
हम्म.
आज हे जर पाणी आलं नसतं तर आमची शेती उद्ध्वस्त झाली असती. आमची परिस्थिती टँकरनं पाणी घालायची आता सध्या राहिलेली नाही.
पण या ज्या तुमच्याकडे म्हणजे टेंभू म्हैसाळचं पाणी तुमच्याकडे येतंय का?
टेंभूच येते,
टेंभूचं पाणी नदीला पाणी आलं.
टेंबूच टेंभूच्या पाण्यामध्ये गणपतराव देशमुखांचा काय वाटा आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हो, निश्चितपणे त्यांचा वाटा आहे.
हा.
त्यांनी सुरुवात केली, योजनेला पाठपुरावा करत राहिले, पण निधी हे प- राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार त्यांनी नि- निधी नाही दिला.
बर.
निधी भाजपच्या काळात निधी मिळाला आणि भाजपच्या कामात कामाला पूर्ण पूर्ण काम झालं.
म्हणजे एकंदरीत जे अ, सरकार जे दिल्लीमध्ये किंवा सेंट्रलला सरकार येईल त्याच्यामध्ये अ, सांसद म्हणून या ठिकाणून निंबाळकर साहेब निवडून गेले पाहिजेत, कारण बीजेपी सरकारनं या भागामध्ये पाण्याचा प्रश्न सोडवला असं येथील अ, ग्रामस्थांचं मत आहे. एपीबी लाईव्ह मधून मी पांडुरंग, जय भारत. कोण घेणार, बोलणार आहे का? हे या की या या इथे या
इकडे व्यवस्थित.
<laughs> थोडस पलीकडे. काय नाव सर आपलं? वैभव. चालू कर बा. यलमर मंगेवाडी गावचे अ, ग्रामस्थ वैभव येलपले आपल्यासोबत आहेत. त्यांनाही त्यांचं मत अ, या निवडणुकीच्या संदर्भात आपण विचारणार आहोत. सर, काय वाटतंय माढा मतदारसंघामध्ये काय होईल?
अ, निंबाळकर साहेब फिक्समध्ये येणार, कारण त्यांचं खूप मोठं काम आहे.
बर.
सांगोल तालुक्यासाठी आजपर्यंत कुठल्याही खासदाराने केलं नाही एवढं त्यांनी पाच वर्षामध्ये काम केलेलं आहे. सांगोल तालुक्याचा जो पाणी प्रश्न आहे, आज आता सध्याला चंद्रभागा कोरडे, पण मान नदी भरून वाहते. मान नदीला असल्या उन्हाळ्यामध्ये पाणी येणं हे आमचं लय मोठं मा-
पण ते अ, विरोधक तर म्हणतात की हे इलेक्शनसाठी स्टंट केलेलं आहे की
आजपर्यंत जे इलेक्शन झाले आज ह्याच्या अगोदर, त्यावेळी मग त्यांनी पण सोडायला पाहिजे होते इलेक्शनच्या अगोदर, ते काय सोडलं नाही त्यांनी?
हा. त्यांची स- केंद्रात सत्ता नव्हती बऱ्याच वेळा, किंवा अ, आता काय झालं, भाजपची सत्ता पूर्ण बहुमताने केंद्रात आहे, त्यामुळे त्यांनी अ, कदाचित या खासदारांचं ऐकून सोडलं असेल.
आजपर्यंत- आजपर्यंत शेतकरी कामगार पक्षाच्या इथल्या प्रतिनिधींनी सत्ताधाऱ्यांनाच पाठिंबा दिलता, काँग्रेस राष्ट्रवादी.
हम्म. हम्म.
आमदार साहेबांनी जे दुष्काळी पाणी परिषद आटपाडीला घेत होते,
बर बर
सरकारलाच, त्याच सरकारला, सत्तेतल्या सरकारला पाठिंबा होता, पण त्यांना कधी दयामया आली नाही तालुक्याची.
बर.
त्यांनी कधीच आमदार साहेबांनी एवढंही करून पण कधी तालुक्याला पाण्यासाठी म्हणून निधी दिला नाही. मात्र भारतीय जनता पार्टी या सरकारने, गडकरी साहेबांनी तालुक्यात एकही ग्रामपंचायतचा सदस्य भारतीय जनता पार्टीचा नसताना नऊशे तीस कोटी रुपये निधी सर्व सिंचनाची कामे मार्गी लावली तालुक्यात.
एकोणीसशे पंच्याण्णव साली
नाही, आता अं, आत्ताच ह्याच्यात सत्तेत आल्यानंतर गडकरी- गडकरी साहेब केंद्रात मंत्री असताना सर्व हे केलं.
आटपाडीमध्ये पाणी परिषद असताना अ, बर बर त्यावेळेचा बर.
हम्म.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं आहे की सध्या तुमच्या गावामध्ये किंवा ओव्हरऑल तालुक्यामध्ये निंबाळकर साहेबांचा पारडं जड आहे.
हो, निश्चित.
आणि ते निश्चितपणाने निवडून येतील.
निश्चितपणे. आमच्या नदीकाठच्या गावामध्ये तर खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात
त्यांना
त्यांना माणसांचा आशीर्वाद आहेच आहे, पण मुख्य प्राण्यांचा सुद्धा निंबाळकर साहेबांना आशीर्वाद आहे.
लीड मिळेल निंबाळकर साहेबांना. सर्व हम्म सर्वांना.
लोकांचं असं म्हणणं आहे की आजपर्यंत म्हणजे काही राजकारणामध्ये आल्यापासून किंवा राजकारण बघतोय असं की खासदार साहेबांचं काम काय असतं हे निंबाळकर साहेबांच्या रूपाने आम्हाला कळालं, असं एक प्रतिक्रिया इथं माजी सरपंचांनी दिली. ती ही एक म्हणजे महत्वाची प्रतिक्रिया आहे की याच्या अगोदर शरद पवार साहेब असतील किंवा थोरात साहेब होते आपले पूर्वीचे, मोहिते पाटील होते, हा तर मोठी शोकांतिका या ठिकाणी यांनी मांडलेली आहे आणि ही खरंच म्हणजे गंभीर अशी बाब आहे की खासदार साहेबाचं काय काम असतं हेच माहीत नसणं म्हणजे खरंच तो खासदार किती प्रामुख्याने या तालुक्यामध्ये किंवा या मतदारसंघात लक्ष देतो हे या ठिकाणी दिसून येतं. एपीबी लाईव्ह मधून मी पांडुरंग, जय भारत. नमस्कार काका, आता मतदानाचं वातावरण आहे, काय वाटतं तुम्हाला माढ्यामध्ये कोण निवडून येईल?
नमस्कार. हा, येईल की मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
हा,
अहो तुमच्या गावात तर सर्व कमळ कमळ म्हणतात,
कमळ म्हणणाराला काय हो, काय बी म्हणायचं, काय बी करायचं.
हम्म पाणी आलंय नदीला आहे.
आणि नदीला पाणी काय त्याच्यामुळे आलं का? का त्याच्या आधी येत नव्हतं? नदी काय कोरडी होती आधी.
बर, गेल्या वर्षी पण आलं होतं.
गेल्या वर्षी बी आलं, त्याला काय, त्याच्या आधी बी येत होतं.
बर बर, म्हणजे पण आता ऐन उन्हाळ्यामध्ये आलंय.
हं. ऐन उन्हाळ्यामध्ये आलं म्हणजे तो इलेक्शनचं वार आहे म्हणून तोंडाला गुळमाट चोकवायसाठी सोडलेलं असेल.
अच्छा, म्हणजे
आणि नदीला पाणी सोडलं आणि लाईटी बंद केल्या, शेतकऱ्याचा काय त्याचा उपयोग आहे?
म्हणजे पाणी सोडलं पण ते पाणी उचलायला मोटरा मोटरा बंद.
उचलायला काहीच नाही, मोटरा बंद, कनेक्शन डेप्या सोडवल्या,
मग कसं पक्ष बदलून बघून सोडवल्या की सर्वांच्या सरसकट, कसं वाटतंय तुम्हाला?
आता काय त्याचं? ती कसं बघून हे केलं त्यांनी, जाता जागोजाग प्रत्येकाच्या डेप्या म्हणजे नदीच्या काठाला जे आहे त्यांचं सगळ्याचं सोडवलेलं आहे.
हम्म सगळ्या सोडवलंय. बर बर, सध्या
हो. मग पाणी सोडून तर त्याचा उपयोग काय?
म्हणजे पाणी आहे पण तुम्हाला हा
जर पाणी त्याचा मोबदलाच नाही काय, असं आलं आणि गेलं त्याला काय.
बर बर बर, सध्या माढा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील
मोहिते पाटील चांगल्या मताने येणार.
येणार.
हो,
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.